शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपलं त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आपले कर्नाटकमध्ये निपाणीचे आपले शेतकरी मित्र आले आहेत, त्यांना पुजारी म्हणून आहेत, त्यांचे नाव आहेत. तर त्यांना आपण मशीन दिलेलं आहे साईड टोकरी म्हणून, सगळ्या पिकासाठी चालण्यासाठी अत्यंत उपयुक्त म्हणून, वलं कितीही असू द्या वल्याला मशीन जबरदस्त चालतं असं मशीन त्यांना आपण दिलेलं आहे. तर ह्यात सोयाबीन, ज्वारी, बाजरी, गहू, भात आणि साईड टोकरीमध्ये मल्टीक्रॉप दिलेला आहे. तर आपण त्यांच्याबद्दल मशीन त्यांनी कसं खरेदी केलं, कसं काय केलं किंवा कसं डिस्काउंटमध्ये मशीन घेतलं, त्यांना कशी आपण सेवा दिली ते आपल्याला थोडक्यामध्ये सांगताल. तर पुजारी साहेब, तुम्ही मशीन कुठं बघितलं?
पहिला
हां, मोठ्याने बोला, आपलं काय शेतकरी मित्र बघत असतात, मोठ्याने बोला.
ऑनलाईन ग्रुपवर बघितलेलं.
हां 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 हां
<laughs> ऑनलाईनवर बघितलेलं आहे, व्हॉट्सअपवर पहिला रोटरसाठी हे केलं होतं.
हां हां हां
त्याच्यानंतर ग्रुप होता नाही, ग्रुपवर बघून इकडं येऊन बुकिंग केलं.
हां हां बुकिंग केलं. तुम्हाला आमची सर्व्हिस किंवा तुम्हाला ऑनलाईन तुम्ही फोन का केल्यानंतर तुम्हाला सर्व प्रकारची माहिती मशीनची पूर्णपणे मिळाली का?
मिळाली की एकदम चांगली मिळाली.
हां हां. आणि तुमचं संपूर्ण नाव सांगा आणि गाव कोणतं आहे सांगा.
माझं नाव रामचंद्र काकासो पुजारी, गाव मसोबा हिटणे,
हां हां हां. तुमचं कर्नाटकमध्ये पडतं ना तुमचं?
हा कर्नाटक.
कर्नाटकमध्ये. शेतकरी मित्रांनी, ह्यांनी आपल्याकडे एक 15 ते 1 महिन्यापूर्वी त्यांनी मशीन आपल्याकडं ऑनलाईन पद्धतीनं युट्यूबवरनं बघून त्यांनी मशीन खरेदी केलं. त्यांना पूर्णपणे आपण मशीनची माहिती त्यांनी आपल्यावर पूर्णपणे अगोदर विश्वास ठेवून पेमेंट भरलं तुम्ही, बरोबर आहे का? हां, आपलं सगळं, कारण काय होतं आपल्या महाराष्ट्रात शेतकऱ्यांना प्रत्येक आपले मशीन कसे आहे पूर्णपणे आपल्याला आपण सांगत असतो की मशीन कोणतं घ्या, कोणतं नाही, कोणती क्वालिटी आहे, तर सर्व प्रकारची आपण माहिती देत असतो. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर, फॉलो नियमित करत राहत जावा आणि त्याचे पूर्णपणे आपण मशीनची पूर्णपणे आपण माहिती घेऊया. तर चला शेतकरी मित्रांनो, हे आपलं प्रकाश मल्टीक्रॉप म्हणून मॉडेल आहे. ही भातासाठी, सोयाबीनसाठी, ज्वारीसाठी, बाजरीसाठी सर्व प्रकारच्या मल्टीक्रॉप म्हणून मॉडेल आहे आपलं जबरदस्त. कारण काय की आपली प्रकाश कंपनी बाहेर देशात बी मशीन जातं, आपलं प्रकाश कंपनीचं बाहेर देशात बी मशीन जातं आणि प्रकाशची क्वालिटी जबरदस्त आहे. जुनी कंपनी आहे, टेक्निकली त्यांचा मोठा अभ्यास आहे, त्यामुळं त्यांना आपण मशीन त्यांना साहेब तुम्हाला आपण मशीन पूर्णपणे दिले वल्याला चालवा. आता तुमच्याकडं कोणते कोणते पीक असतात?
आमच्याकडं बाजरी, ज्वारी, भात आणि सोयाबीन.
हां हां हा हा आता तुम्ही प्रकाशचं नाव अगोदर ऐकलेलं होतं का?
ऐकलेलं होती.
हा, ऐकलेलं होतं तुम्ही प्रकाशचं नाव ऐकलेलं.
हां.
तर शेतकरी मित्रांनो, ह्यांनी अगोदर त्यांच्या गावात किंवा आजूबाजूला मशीन त्यांनी प्रकाशचं बघितलेलं आहे. ही कमीत कमी 5 फॅनमध्ये मशीन येतं आपलं. शेतकरी मित्रांनो, 5 फॅनमध्ये असल्यामुळं एकदम धान्याची क्वालिटी जबरदस्त येते. आणि ही ड्रम साईज बघितलं तर साहेब, पुजारी साहेब, पूर्णपणे 72 इंचाचा ड्रम साईज आहे याचा. 72 इंचाचा ड्रम साईज आहे आणि सेटिंगला एकदम सोपं मशीन आहे. त्याला काय आहे की तुम्ही ओलं भिजवून टाका, आम्ही ओपन चॅलेंज देतो, भिजवून टाका ओलं, मळणार आपलं मशीन पूर्णपणे. आणि ह्याला काय आहे की तुम्हाला सेटिंगला पूर्णपणे हेवी ड्युटी चेसेस दिलेले आहे याला, त्याला हेवी ड्युटी फुले दिलेले आहेत त्या आणि फ्लॅव्हिल हेवी ड्युटी दिले आहेत, त्यामुळे ट्रॅक्टरला अजिबात लोड येत नाही पूर्णपणे. हे साईड टोकरे तुम्हाला वरनं टाकायची काही गरज पडत नाही याला. आणि टायर बघितलं तर तो 750 16चा टायर दिलेला आहे याला, 750 16चा टायर दिलेला आहे तुम्हाला आतून. आता आपण पूर्णपणे मशीन तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला इथनं ट्रॅक्टर आणायची गरज नाही तुम्हाला. व्हिडिओमध्ये बघा, ट्रॅक्टरपर्यंत यायची गरज नाही तुम्हाला. डायरेक्ट इथनं पिकअपनं आम्ही मशीन तुम्हाला पोच करणार आहे, त्यामुळं काय काळजी करण्यासारखं नाही तुम्हाला. आता त्रिमूर्ती ॲग्रो मशीनमध्ये बघितलेलं स्टॉक बघितला, कसा वाटला तुम्हाला किंवा काय?
स्टॉक आहे.
हा, भरपूर. किती मशीन आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या पूर्णपणे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडं मळणी मशीनचा आता सीझन चालू आहे. वेगवेगळे मॉडेल आहेत, छोटा ट्रॅक्टर असो किंवा मोठा ट्रॅक्टर असू द्या, पूर्णपणे आपल्याकडं मळणी मशीन पूर्णपणे आपल्याकडं सगळ्या सर्व प्रकारचे मॉडेल उपलब्ध आहेत. आणि आताच त्यांनी आपल्याकडं मशीनला आपल्या ऑफिसला त्रिमूर्ती ॲग्रो मशीनच्या भेट दिली, पूर्णपणे मशीनची माहिती आणखी एकदा घेतली त्यांनी आणि त्यांना आपण उद्या किंवा परवा दिवशी डिलिव्हरी देणार आहे. बरोबर आहे ना?
बरोबर.
साहेब, तुमचं नाव सांगा पूर्णपणे.
काकासाहेब देवाबा पुजारी.
हा, तुम्ही त्यांचं कोण आहेत?
वडील आहे त्यांचं.
हा, त्यांचं वडील आहे. त्यांचं दोघ जण आहेत. त्यांनी मशीन आपल्याकडून बघून आता सध्या आलेत. आता तुम्ही कशावर आला इथं?
आम्ही हे बघूनच त्याच्यावर.
हा?
बस.
हा, बस. शेतकरी मित्रांनो, कर्नाटकवरनं मशीन घ्यायला आले ते बसनं आले ते. मशीनची माहिती पूर्णपणे त्यांना दिलेली आहे. जर मशीन तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला आमचा मेकॅनिकल किंवा काय अडचण आली तर तुमचा आमच्या कंपनीचा माणूस तुम्हाला पूर्णपणे येईल. तर तुम्ही काय सांगू, म्हणजे शेतकरी मित्रांना काय सांगताल, मशीन कुठून घ्याल काय?
त्रिमूर्ती ॲग्रो.
सातारामधून मशीन.
सातारामधून. चांगले.
हा, तर शेतकरी मित्रांनो, तर आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करत राहा. असेच नवीन व्हिडिओ बघायला मिळतील तुम्हाला, मशीनची पूर्णपणे माहिती मिळेल, मशीन कोणतं घ्यायचं कोणतं नाही, त्याला शासकीय सबसिडी आहे पूर्णपणे 50% कोणाला खरेदी करायचं असेल तर. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये असंच. पुजारी साहेब नमस्ते, तुम्ही मशीन खरेदी केल्याबद्दल हार्दिक अभिनंदन तुमचं. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही असंच व्हिडिओ आपले पुढचा पुढचा व्हिडिओ लगेच येणार आहे, तर तुम्ही बघत राहा. नमस्ते.